राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्या असून सर्वांना आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागलेत. दरम्यान आता पुढील तीन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. नागपूरमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात संकेत दिल्याची माहिती मिळते. मागील पावणे तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल झालेल्या आहेत. त्या याचिकांवरील सुनावणीची सर्वांना प्रतीक्षा आहे. येत्या चार जानेवारी रोजी या याचिकांवरील सुनावणी होणार असल्याची शक्यता आहे. तर आगामी तीन महिन्यातच या निवडणुका घेण्याचे प्रयत्न असल्याचं वक्तव्य मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा दणक्यात विजय झाला. त्यानंतर आता भाजपनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. नागपूरमध्ये भाजप कार्यकर्त्यांसाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी मन की बात मांडली. विधानसभा निवडणुकीतील विजयामुळे भाजपसाठी फेवरेबल वातावरण आहे. याचा फायदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये होईल असं नियोजन पक्षाकडून करण्यात आलं आहे. आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरच नागपुरात या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. नवनियुक्त मंत्री, आमदार यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचे सदस्य नोंदणी प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन नागपूरमध्ये होतं. विधानसभेतील विजयामुळे सरकार, लोकप्रतिनिधी आणि पक्षावरील जबाबदारी वाढली आहे. त्यामुळे सर्वांनीच जबाबदारीने वागणं अपेक्षित असून सरकार आणि जनतेदरम्यान संघटनेमार्फत समन्वय राहावा असं फडणवीस म्हणाले. तिघांमध्ये योग्य समन्वय असल्यास काय होऊ शकतं हे विधानसभेतील निकालांवरून समोर आलं असं देखील फडणवीस म्हणाले आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणाले की जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विजय मिळवायचा असेल तर प्रत्येक बूथवर दीडशे नोंदणीचं टार्गेट असायला पाहिजे. राज्यामध्ये दीड कोटी सदस्यता नोंदणी व्हायला हवी, यावर मुख्यमंत्र्यांनी भर दिलाय. या रोजी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते पाच जानेवारी जनतेत गेले तर पन्नास जणांची नोंदणी होऊ शकते. काही तासांमध्ये पन्नास लाखांचा सदस्यांचा टप्पा गाठला जाऊ शकतो असं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. भाजपची तयारी पाहता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पुढील तीन महिन्यात होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.